आम्ही जोपर्यंत या ठिकाणी FIR दाखल करत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहील.
लोकांवरती अॅट्रॉसिटीची मागणी केली जात आहे.
नाही नाही, हे चुकीचं आहे, कारण तिथं निळा झेंडाच नव्हता साहेब. तो झेंडा आरपीआयनं लावला होता. आरपीआयच्या माध्यमातून तिथं ध्वजारोहण करण्यासाठी होता. तो आमचा झेंडा असला, आम्ही गाडल्यामुळे त्यांनी दरोगा पांडेने आमच्या कार्यकर्त्याला विचारून सहमतीने त्याचा झेंडा बाजूला केला. त्यामुळे ॲट्रॉसिटी होण्याचे सवालच नाही.
अगोदर एक गणेश देवनगरमध्ये 15 ते 20 वर्ष अगोदर जुना झेंडा, निळा झेंडा लावला होता आणि तिथे 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हा तिरंगा झेंडा आपण लावून देशाचा सण साजरा करायचो आणि निळा झेंडा नेहमी राहायचा.
15 वर्ष अगोदर मीच तिथं झेंडा काढलेला होता. फक्त तो 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टसाठी काढलेला होता. आम्ही आणि दरवर्षी आम्ही ध्वजारोहण करतो तिथं. पण तिथले माजी नगरसेवक जे आहे देवगा पांडेजी, त्यांनी आमच्या कमिटीच्या कार्यकर्त्यांना विचारलं आणि तो झेंडा तुला इथं त्याच्या दरवाजावर पाणी पडत होतो, तो साईडला करतो म्हणून त्यांना विचारलं, मी बांधून देतो परत. आणि ते सर्व झाल्यानंतर काही तिथल्या लोकांनी असा विरोध केला का निळा झेंडा तिथं आजपर्यंत निळा झेंडा लागलाच नाही, कारण मीच लावलेला झेंडा आरपीआयनंच तिथं लावलेला आहे. तो खोटा प्रचार करत आहे का तिथं निळा झेंडाचा समाजामध्ये दोष फैलत आहे. अशा लोकांपासून लोकांनी समाजाने सावधान राहिलं पाहिजे. हकीकत काय आहे तिथे आज पण ते तिथे देवलनगरला कधी गेले नाही. 15 वर्षापूर्वी बोलते आम्ही झेंडा लावला, पण 15 वर्ष पहिले ते पक्षातच नव्हते आणि तिथे गेले नाही. असा खोटा प्रचार करू नये आणि समाजामध्ये दोष प्रमाण करू नये, कारण हा खोटी बातमी आहे. तिथं निळा झेंडा नव्हताच.
इनडायरेक्ट तुमचं नाव घेतलं जातं.
माझं नाव याच्यासाठी घेतलं कारण इथं आरपीआयच अस्तित्वात आहे. आरपीआयचं मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे आणि मीच झेंडा घालल्यामुळे त्यांना तिथं राजकारण करता येत नाही, त्यामुळे माझं नाव होते.
साहेब, ह्याच्यामध्ये काय राजकारण आहे का?
पूर्ण राजकारण, कारण त्यांना तिथं हे करायचं आहे, पूर्ण राजकारण आहे, कारण तिथं निळा झेंडा नसताना हे खोटा प्रचार काय समाजामध्ये खोटा काय, मीच घाललेला झेंडा आहे. तिथं फक्त पाईप होता, झेंडा नव्हता. पाईप त्यांनी विचारून बाजूला करण्याचा हे केला.
सर, या ठिकाणी पोलिसांचा गैरवापर केला जातोय का?
नाही नाही, पोलिसांनी सहकार्य केलं. पोलिसांना भेटलो मी, त्यांच्यासोबत चर्चा झाली माझी. त्यांना जे हकीकत आहे मी सांगितलं, तो झेंडा मीच घाललेला होता, तो निळा झेंडा नव्हताच. तिथं फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी झेंडावंदन करत होतो आम्ही.
या ठिकाणी जे मोर्चेकरी जे होते त्यांचं मत होतं की त्या झेंड्याचा ज्या ठिकाणी राजकारण केलं जात आहे त्या लोक जे कार्यकर्ते जे ज्या ठिकाणी आले होते त्या सर्व कार्यकर्त्यांना भावनिक आव्हान काय करू इच्छिता?
मी सर्व कार्यकर्त्यांना हेच भावनिक आवाहन करू शकतो, कारण आपण पहिला सत्यता बघावी. तिथं क्रांतीनगरला, देवलनगरला जावं, तिथं खरोखर निळा झेंडा होता का नव्हता ते पहिला तपासणी करावी. तुमच्याकडे जुना प्रूफ आहे का निळ्या झेंड्याचा, त्यानंतर समाजाने पुढे यावं, कारण ह्या खोट्या प्रचारासाठी खोट्या मध्ये बस करू नये.
अॅट्रॉसिटी जी मागणी केली जात आहे.
नाही नाही, हे चुकीचं आहे, कारण तिथं निळा झेंडाच नव्हता साहेब. तो झेंडा आरपीआयनं लावला होता. आरपीआयच्या माध्यमातून तिथं ध्वजारोहण करण्यासाठी होता. तो आमचा झेंडा असला, आम्ही काढल्यामुळे त्यांनी दरोगा पांडेने आमच्या कार्यकर्त्याला विचारून सहमतीने त्याचा झेंडा बाजूला केला. त्यामुळे ॲट्रॉसिटी होण्याची सवालच नाही.
राहावा. आणि दुसऱ्या गोष्ट म्हटल्यावर जिथे आपला झेंडा होता तिथे जे RSS जे जातीवादी लोक आहेत त्यांनी झेंडा काढलेला आहे.
मूळ विषय काय आहे ना, तो विषय लोकांपर्यंत गेलाच नाही. हे काही लोकांनी तिकडे जे काही गोष्ट क्रिएट केली ना, त्याच्यावरती ही एवढी मोठी न्यूज झाली. माझी विनंती फक्त एवढीच आहे की गणेश देवलमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांना या गोष्टीची सगळी कल्पना आहे. त्यामुळे बाहेरून दुसरीकडून कुठून तरी यायचं आणि मग नंतर तिथे येऊन काहीतरी अरेरावी करायची आणि काहीतरी बोलायचं, ह्या गोष्टी टाळाव्या. माझी तरी अशी एक समाज बांधव म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट करेन की अशा गोष्टी तुम्ही करू नका. जी स्थानिक लोकं आहेत, तिकडची राहणारी आहेत, त्या लोकांशी जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलं की ताई, इथे निळा झेंडा कधी नव्हताच, इथे फक्त दोनच वेळेला झेंडा ध्वजारोहण व्हायचं. मग ह्या सगळ्या गोष्टी करायची काहीच गरज नव्हती ना. आणि परत अजून म्हणतात की RSS ची लोक आहेत, RPI वाले RSS ची लोक आहेत, हे आहे ते आहे. ती जागा जी बनवलं तिथे ध्वजारोहण करण्यासाठी ते RPIनेच बनवलं, ते RPIनेच बनवलं आणि त्यांच्यावरतीच लोक ब्लेम करतात आहे की तुम्ही RPIचे आहात. आणि अगदी सोशल विषयावरतून माणसं पर्सनल लेवलवरती घसरून या सगळ्या विषय मांडत आहे, ते कुठेतरी मला वाटतं थांबायला पाहिजे. तुम्ही आमचे समाज बांधव आहात, निळ्या झेंड्याखाली आम्हीही येऊ तुमच्या बरोबर, पण जर गोष्ट योग्य असेल तर.
याच्यामध्ये राजकारण होतं का?
ऑफकोर्स याच्यामध्ये राजकारण होतं, कारण माझं म्हणणं असं आहे ना की ज्या वेळेला हा विषय समोर येतो ना, तुमच्याकडे मागील काहीतरी पुरावा असला पाहिजे ना की तिथे निळा झेंडा होता. तुमच्याकडे जेव्हा प्रूफ मागतात आहे तर तुम्ही तिथे प्रूफ पण दिले पाहिजे ना पोलीस स्टेशनमध्ये की हा इथे झेंडा होता म्हणून तुम्ही प्रूफ द्या. आणि जर त्याच्यामध्ये जर दरोगा पांडे खोटा ठरत असेल तर आम्ही त्यालाही बोलू की तुम्ही हे जे करताय ते चुकीचं राजकारण आहे. पण हा राजकारणाचा विषयच नाहीये, हा इतका सिंपल मुद्दा होता आणि त्याला हे जे काही रंग देऊन वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर आणि समाजाच्या समोर एक भडकवण्याचं जे काम झालेलं आहे ना, ते मला वाटतं माझ्या समाज बांधवांनी कुठेतरी रोखलं पाहिजे.
आम्ही जोपर्यंत या ठिकाणी FIR दाखल करत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहील.
जे निळ्या झेंड्याचं राजकारण जे चालू आहे, मीरा भाईंदरला सोडा, इतर ठिकाणी पण रिपब्लिकन पक्षाने निळ्या झेंड्याची मान आणि शान वाढवलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये पण RPIनेच निळ्या झेंड्याची शान वाढवलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच तिथे भारताचं स्वतंत्र झालं, 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, तिथे तिरंगा फडकवत होते. आणि त्या ठिकाणी आता जे राजकारण करतात त्यांचं तिथे अस्तित्वच नसताना ते आपलं दावे करतात, ते साफ खोटं आहे. म्हणून माझी विनंती आहे, निळ्या झेंड्याचा जर कोणी अपमान करत असेल त्यांना आम्ही कदापि सोडणार नाही. पण सत्यता घेतली पाहिजे, सत्यता पडताळली पाहिजे आणि खरंच निळ्या झेंड्याचं राजकारण करू नये अशी माझी सर्व राजकीय आणि धार्मिक सर्व धर्मबांधवांना विनंती आहे की जेणेकरून आपल्या समाजाचे आणि बाबासाहेबांचं नाव खराब होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. नमस्कार.